बिनविरोध होते असं दिसतंय, बिनविरोध होते निवडणूक असं दिसतंय, काय तुमची प्रतिक्रिया?
राज्य राज्यसभेची निवडणूक अ, बिनविरोधच होईल आणि
ए, सोड सोड सोड, अरे बूम सोड, अरे बूम सोड ना, ते बूम सोड,
महायुतीचे सर्व उमेदवार निवडून येतील, कारण महायुतीकडे ॲब्सोल्यूट मेजॉरिटी आहे, पूर्ण बहुमत आहे.
अरे बूम सोड ना, मी पकडलं बाबा.
त्यामुळे महायुतीचे सर्व उमेदवार जे आहेत ते निवडून येतील.
अरे सोड तू, सोड सोड.
अ, यामध्ये कुठली शंका बाळगण्याची आवश्यकता नाही आणि बहुतेक निवडणूक बिनविरोध होईल. आणि अ, मिलिंद अ, देवरा हे शिवसेनेच्या वतीने उमेदवार त्यांना दिलेली आहे आणि एक अ, उच्च शिक्षित उमेदवार पक्षाला लाभलेला आहे आणि मुंबईमध्ये आणि म्हणजे राष्ट्रीय पातळीवर देखील तो चांगलं काम करेल, पक्षाचं नावलौकिक वाढवेल, पक्ष मजबूत करेल आणि त्याचं जे नेटवर्क जे आहे सर्व क्लासमध्ये त्याचाही उपयोग या ठिकाणी मिलिंद देवरांच्या अ, लो राज्यसभेच्या खासदारकीमुळे होईल. आणि बाळासाहेब ठाकरे, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब आणि मिलिंद देवराचे वडील मुरली देवरा यांचे देखील अतिशय स्नेहाचे संबंध होते. माझ्या माहितीप्रमाणे एकोणीसशे शहात्तरमध्ये मुरली देवरा जेव्हा महापौर पदाचे उमेदवार होते त्यावेळेस बाळासाहेबांनी त्यांना मदत केली होती. असे ऋणानुबंध बाळासाहेबांचे आणि मुरली देवरा परिवाराचे होते आणि आज मिलिंद देवरा हे शिवसेनेचे उमेदवार आहेत. नक्की शिवसेनेला अ, याचा नक्की वाढवण्यामध्ये अ, फायदा होईल.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.